यंदाचं bigg boss marathi चं वर्ष चांगलंच गाजलं. बिग बॉसच्या घरात सदस्यांनी अक्षरशः कल्ला केला होता. तर त्यासोबतच चर्चेत राहिलेलं एक नाव म्हणजे social media influencer Ankita Prabhu Walawalkar. Ankita लवकरच संगीतकार kunal bhagat सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. तर आता त्यांच्या लगीन घाईला सुद्धा सुरुवात झाली असून नुकतंच त्यांचं केळवण पार पडलं. या केळवणाचा एक गोड व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला. तर यावेळी दोघांनी खास उखाणा सुद्धा घेतला. मात्र कुणालच्या उखाण्याने साऱ्यांचं विशेष लक्ष वेधलं.
वडा दे तुला.
नाही, ते बासून ठेव, चमचे दोन.
पहिलं केळवण आहे, बोल.
तुला ते सुचलं पाहिजे लगेच.
अरे, आधी तरी सांगायचं, काहीतरी पाठांतर केलं असतं.
नाही नाही नाही, ते नाही माहिती आम्हाला, आता घ्यायचं.
जे आता रॅन्डमली येईल ते. तू रायटर आहेस तू.
हो भैया, तुला त्रास नाही दिलाय आम्ही हा.
उत्स्फूर्तपणे काय ते सुचेल ते गा.
पण नाव घ्यायचं मग ह्याचं ह्याचं नाव घेऊन बोलायचं.
मग कोणाचं घेणार आहे तरी?
ऑब्व्हियसली त्याचंच नाव घेणार.
तसं नाही, पण आता लग्न थोडी झालं, मग ह्याचं नाव घेऊन बोलायचं.
आता घ्यायचं का बाई?
अगं, आता सुरू झाली ना प्रोसेस लग्नाची.
आता काय राहिलंय? एक महिना राहिला.
These are the pre wedding rituals.
हा, अ, समोर आहे बासुंदी, खायची झाली आहे मला घाई, कुणालचं नाव घेते, सुरू झाली लगीन घाई.
पाटावर पाट, पाटाखाली भुंगा, वालावलकरांची पोरगी पटवली डान्सिंग ढेंगा.
तर काही दिवसांपूर्वीच अंकिताने एक आलिशान कार सुद्धा घेतली आहे. याचाही व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला होता. अंकिता आणि कुणालच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.